बिरसा फायटर्सची 359 वी गाव शाखा डाबरखेडा येथे सुरू. शहादा प्रतिनिधी. शहादा तालुक्यातील डामरखेडा येथे बिरसा फायटर्सची नवीन शाखा सुरू करण्यात आली आहे. त्या गाव शाखा कार्यकारिणीत अध्यक्ष म्हणून भाईदास ठाकरे यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्ष म्हणून आकाश माळीच यांची निवड करण्यात आली आहे. कार्याध्यक्ष कैलास पवार, कोषाध्यक्ष मायकल बागुल, सचिव गणेश मोरे, सहसचिव नरेश शेमळे, सल्लागार किशोर ठाकरे, महिला प्रतिनिधी मंजना मोरे, संघटक विष्णू ठाकरे, प्रसिद्धी प्रमुख आकाश माळी, सदस्य म्हणून कैलास पवार, सीताराम माळी, शिवनाथ पाडवी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नवनिर्वाचित सर्व पदाधिकारी व सदस्य यांचे हार्दिक अभिनंदन व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा, अशा शुभेच्छा बिरसा फायटर्सचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिल्या आहेत. तसेच राज्य, विभागीय, जिल्हा, तालुका, गाव शाखेतील पदाधिकाऱ्यांनी सुद्धा अभिनंदन केले आहे. बिरसा फायटर्स गाव शाखा डामरखेडा या शाखेत तरुण मुल व काही ग्रामपंचायत सदस्य आहेत. बिरसा फायटर्सच्या कामांना प्रभावित होऊन नवीन शाखा होत आहेत. बिरसा फायटर्स ही सामाजिक क्षेत्रात कार्यरत असणारी अग्रेसर संघटना आहे. आमचे काम निरंतर सुरूच आहे, काम कधीच थांबणार नाही, म्हणून संघटनेच्या दिवसेंदिवस शाखा वाढत चालल्या आहेत. समाजाची एकता वाढवण्यासाठी बिरसा फायटर्स संघटनेत सामील व्हा, असे जाहीर आवाहन बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी केले आहे. Bureau report, Maybhumi news Maharashtra.
आज बिरसा फायटर्स गाव शाखा डामरखेडा तयार करण्यात आली. या शाखेतील सर्व नवनियुक्त पदाधिकारी व सदस्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो व पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. या नवीन टीममध्ये तरुण मुलं आहेत, काही ग्रामपंचायत सदस्य आहेत. एक मजबूत अशी ही गाव शाखा आम्ही तयार केलेली आहे. बिरसा फायटर संघटनेच्या शाखा ह्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहे. आजची ही शाखा 359वी शाखा आम्ही तयार केलेली आहे. बिरसा फायटर संघटनेच्या कामावरती प्रभावित होऊन नवीन नवीन लोक आमच्या संघटनेमध्ये जॉईन होत आहेत, त्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो. बिरसा फायटर्स ही सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर अशी काम करणारी एकमेव संघटना आहे. आमचं काम हे निरंतर सुरूच आहे. आम्ही आमचं काम कधीच थांबवलेलं नाही आणि थांबवणार नाही. म्हणून दिवसेंदिवस आमच्या ह्या संघटनेच्या शाखा वाढत चाललेल्या आहेत. पुन्हा मी सगळ्यांना जाहीर आवाहन करतो की आपली ही एकता मजबूत करण्यासाठी आपण बिरसा फायटर्स या संघटनेमध्ये सामील व्हावं. पुनश्च या नवीन टीमचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.